बारामतीच्या त्या भीषण विमान अपघातात फक्त मोठे नेतेच गेले नाहीत, तर सावलीसारखे कायम सोबत असणारे, कुठेही नाव न येणारे, पण जबाबदारी खांद्यावर घेऊन उभे राहणारी माणसंही गेलीत. त्यातलंच एक नाव म्हणजे विदीप जाधव, अजित पवारांचे पर्सनल सिक्युरिटी ऑफिसर. नमस्कार, मी सनोफर, तुम्ही पाहताय रोखठोक Maharashtra News. विदीप जाधव mumbai जवळच्या कळवा परिसरातल्या वितावा नगरचे. कृष्णा विहारमधल्या गल्लीत त्यांचं छोटंसं घर. साधं आयुष्य, पण जबाबदाऱ्यांनी भरलेलं. घरात वयोवृद्ध आई वडील, 14 वर्षाची मुलगी आणि 9 वर्षाचा मुलगा. कुटुंबासाठी जगणारा शांत स्वभावाचा माणूस. दररोज सकाळी लवकर उठून नीट युनिफॉर्म घालणं आणि ड्युटीवर निघणं हेच त्यांचं आयुष्य. शेजाऱ्यांशी हसून बोलणं, हात हलवून येतो म्हणणं हा त्यांचा रोजचा स्वभाव. कुणालाही वाटलं नव्हतं की तो हात हलवणं शेवटचं ठरेल. बुधवारी सकाळी साधारण 6:30 वाजता विदीप जाधव नेहमीसारखे ड्युटीवर निघाले. नेहमीसारखं शेजाऱ्यांना पाहिलं, हात हलवलं आणि निघाले. त्यानंतर लगेच 2 तासातच बातमी आली, बारामतीत विमान कोसळलं आणि विदीप जाधव आता या जगात नाहीत. ज्यावेळी हा अपघात झाला त्यावेळी त्यांचे आई वडील गावी होते. बातमी कळताच पायाखालची जमीन सरकली. कुटुंब तातडीने बारामतीकडे निघालं. विताव्यातलं घर बंद आहे, गल्लीत शांतता आहे. जिथे रोज त्यांचा आवाज ऐकू यायचा तिथे आता फक्त सन्नाटा आहे. शेजारी अजूनही धक्क्यात आहेत. एक म्हणाला, सकाळीच त्यांना पाहिलं होतं, इतक्या लवकर असं होईल विश्वासच बसत नाही. दुसरा म्हणाला, 3 दशकांपासून ओळखतो, ड्युटीवर जाताना नेहमी हसून हात हलवण्याचे, आज कळतंय तो शेवटचा नमस्कार होता. अजित पवारांचे PSO म्हणून काम करताना विदीप जाधव नेहमी शांत. आज त्यांच्या मुलांसाठी वडील परत येणार नाहीत, आई वडिलांसाठी आधार गेला आहे आणि परिसरासाठी एक आपलासा माणूस हरपला आहे. मोठ्या माणसांच्या सुरक्षिततेसाठी उभा राहणारा हा माणूस शेवटी स्वतःच असुरक्षित ठरला. विदीप जाधव गेले, पण त्यांची निष्ठा, त्यांची शांत सेवा आणि शेवटपर्यंत निभावलेली जबाबदारी लोकांच्या लक्षात कायम राहील. अशाच नवनवीन वेगवेगळ्या स्टोरी पाहण्यासाठी रोखठोक Maharashtra News चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा आणि कमेंटमध्ये तुमचं मत नक्की कळवा.